नमस्कार, आज आपण बांगड्याचं झणझणीत असं तिखलं बनवणार आहोत. अतिशय चविष्ट हे तिखलं तयार होतं. हे तिखलं तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट हे बांगड्याचं तिखलं तयार होतं. या बांगड्याच्या तिखलाबरोबर तुम्ही नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे तिखलं तयार होतं. तर इथे मस्त असे ताजे बांगडे मार्केटमधून आणलेले आहेत आणि आपण ते आता साफ करून घेणार आहोत. बांगडे जर ताजे असतील तर हे तिखलं अतिशय चविष्ट होतं. इथे आपण आता बांगडे साफ करून घेणार आहोत. बांगड्याचे कल्ले आहेत ते काढून घेणार आहोत. साईडला पर असतात ते काढून घ्यायचे आहेत आणि तोंडाकडचा भाग आपण इथे आता साफ करून घेणार आहोत. इथे आपण आता पोटातील घाण आहे ती काढून घेणार आहोत. पोटातील घाण काढून झाल्यानंतर डोक्याकडचा भाग आहे तो आपण थोडासा कट करून घेणार आहोत. डोक्याचा भाग साफ करून झाल्यानंतर इथे आपण आता छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहोत. तर इथे आपल्याला बांगडा फ्राय बनवायचा आहे आणि तिखल्यासाठी आपण हे तुकडे करून घेणार आहोत. छोटे मोठे असे तुकडे करून घेऊ शकता. इथे पाहू शकता बांगड्याच्या पोटामध्ये गाबोळी आहे म्हणजे अंडी आहेत, ती आपण आता काढून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बांगड्याचे तुकडे करून छोटे मोठे असे करून घेऊ शकता. फ्राय करण्यासाठी इथे आपण आता जे बांगड्याचे तुकडे करून घेतले त्याला बारीक असे चिरा करून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाला छान आतमध्ये मुरला जातो. तर इथे बांगड्याच्या अर्ध्या तुकड्यांना मी अशा पद्धतीने चिरा करून घेणार आहे. सर्व बांगडे इथे आता साफ करून झालेले आहेत. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात आपण तिखल्यासाठी एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. घरगुती लाल तिखट दोन चमचे, घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला, अर्धा चमचा हळद, साधारण कोमट पाण्यामध्ये आपण एक चमचा धणे भिजत घालून ठेवलेले, तर दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजवून ठेवलेले धणे, एक टोमॅटो, पाण्याचा वापर करून बारीक असं हे वाटण तयार करून घेणार आहोत. हे वाटण बारीक करून झाल्यानंतर इथे आपण सात ते आठ लसूण पाकळ्यांचा वापर करणार आहोत. इथे आता वाटणामध्ये आपण लसणाचा वापर केल्यानंतर खोबरं एकदा परत बारीक करून घेतलेलं आहे. वाटण छान बारीक करून झाल्यानंतर इथे आपण आता दोन ते तीन पाण्याने बांगड्या स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे आपण आता मॅरिनेट करण्यासाठी चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा हळदीचा वापर करणार आहोत. दोन चमचे आपण इथे कोकम आगळचा वापर करणार आहोत. कोकम आगळ नसेल तर तुम्ही इथे लिंबाच्या रसाचा सुद्धा वापर करू शकता. चार ते पाच लसूण पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत, ते आपण आता इथे बांगड्याला व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. इथे आपण आता तिखलं तयार करण्यासाठी कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या छान लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत.
गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण इथे लसूण छान लालसर होईपर्यंत परतून झालेला आहे. जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत हे वाटण छान परतून घ्यायचं, म्हणजे जे आपण तिखलं बनवतो त्याला चव छान येते. तर इथे आपण आता वाटण छान परतून झालेलं आहे. चार ते पाच आमसुलाचा वापर करणार आहोत. आमसुला म्हणजे कोकमाचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. साधारण एक वाटीभर पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी व्यवस्थित असं आपण आता वाटण जे परतून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. दोन हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहोत. हिरव्या मिरच्यांमुळे या तिखल्याला छान अशी चव येते. साधारण तिखल्याला एक उकळ आल्यानंतर इथे आपण आता बांगडे तिखल्यामध्ये सोडणार आहोत. हे तिखलं जास्त पातळ नसतं, साधारण घट्ट असं तिखलं तयार होतं. बारीक चिरलेली कोथिंबीर. साधारण एक उकळ आल्यानंतर बांगडे आपण उलटपलट करून घेणार आहोत. सर्व बांगडे इथे आपण आता उलटपलट करून झालेले आहेत. ते आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मॅरिनेट करताना सुद्धा आपण मिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मिठाचा वापर केल्यानंतर तिखलं आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून इथे आपण दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. इथे पाहू शकता छान झणझणीत असं बांगड्याचं तिखलं तयार करून झालेलं आहे. एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.